श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. आता मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली चलाख चंपकलाल ही कथा सादर करत आहे. या कथेचा भाग पहिला. बॅलर्ड पियर येथे असलेल्या गोकुळ चेंबरच्या सातव्या मजल्यावर काही प्रतिष्ठित मंडळी तेथेच असलेल्या एका भपकेबाज हॉलमध्ये बसली होती. ही सारी मंडळी काही केवळ प्रतिष्ठित नव्हती, ही मंडळी व्ही आय पीच्या दर्जाची होती. देशात आणि समाजात ज्यांना फार मोठा मान होता अशा वर्गातली ही मंडळी होती. गोकुळ चेंबरचा सातवा मजला हा V I P guest floor होता. गोकुळ चेंबर ही भपकेबाज इमारत एका लाखोपती आसामीची होती. या लाखोपतीचं नाव होतं सेठ गोकुळदास. सेठ गोकुळदास हे मुंबईतील दोन मोठ्या गिरण्यांचे मालक होते. सातव्या मजल्यावर येणारा प्रत्येक माणूस हा गोकुळदासांच्या दृष्टीने व्ही आय पी होता. या सातव्या मजल्यावर काही गेस्ट रूम होत्या. धंद्यानिमित्त मुंबईत आलेली आणि सेठ गोकुळदास यांच्या परिचयातील श्रीमंत मंडळी या सातव्या मजल्यावर उतरत असत. या श्रीमंत मंडळीच्या दर्जाला साजेल अशीच या मजल्याची सजावट आणि रचना होती. उंची गालिचे, उंची फर्निचर्स, पडदे, एअर कंडिशन रूम, मन प्रसन्न करणारे लाईट्स, स्वच्छ युनिफॉर्ममधील सेवक वर्ग, अदबशीरपणे वागणारे अधिकारी, सारंच कसं वैभवशाली होतं. याच मजल्यावर काही केबिन्स होत्या. या केबिन्स सातव्या मजल्याची देखभाल पाहणाऱ्या काही अधिकाऱ्यांच्या होत्या. या केबिन्समधील एक केबिन मेहता नावाच्या एका तरुण अधिकाऱ्याची होती. या केबिनमध्ये गिरधारीलाल नावाचे एक व्यापारी बसले होते. त्यांच्या मांडीवर काळ्या रंगाची एक ब्रीफकेस होती. गिरधारीलाल मुंबईतील एक नामांकित झवेरी होते. काळबादेवी येथे त्यांची सोन्या चांदीची एक भली मोठी पेढी होती. गिरधारीलालच्या शेजारी त्यांचा सहाय्यक मुनीम परमार बसला होता. या दोघांच्या समोर एक टेबल होतं. त्या टेबलापलीकडे एक आकर्षक खुर्ची होती, परंतु ही खुर्ची तेव्हा रिकामी होती. गिरधारीलाल आणि परमारच्या समोर थंड पेयाच्या दोन बाटल्या होत्या, पण त्या बाटल्या आता रिकाम्या झाल्या होत्या. गिरधारीलाल वारंवार आपल्या मनगटावरील घड्याळाकडे बघत होता आणि समोरच्या रिकाम्या खुर्चीच्या मागे असलेल्या एका बंद दरवाजाकडे बघत होता. जवळजवळ अर्धा तास गिरधारीलाल तिथे ताटकळत बसले होते. बरोबर साडे अकरा वाजता गिरधारीलाल तिथे पोहोचले होते आणि दुपारचं एक वाजून गेला तरी ते त्याच केबिनमध्ये बसून राहिले होते. गिरधारीलाल असे अस्वस्थ अवस्थेत बसलेले असताना तिथे मेहता आला. मेहता मगासपासून आत बाहेर फेऱ्या मारतच होता. मेहताला तिथे आलेला पाहून गिरधारीलाल उठून उभे राहिले आणि त्यांनी समोरच्या रिकाम्या खुर्चीकडे बोट दाखवत मेहताला विचारलं, हे जैन शेठ कुठे गेले?
गिरधारीलालचा हा प्रश्न ऐकून मेहता किंचित विचारात पडला आणि नंतर तो म्हणाला, मला काय माहीत, तुमच्याबरोबरच ते बोलत होते ना? हो, गिरधारीलाल म्हणाले, ते आमच्याबरोबरच बोलत होते, पण ते हिरे घेऊन आत मोठ्या शेठना दाखवायला गेलेत. ते अर्धा तास होऊन गेला तरी अजून बाहेर नाही आलेले. हिरे शेठना दाखवायला? मेहता गोंधळून म्हणाला तसे गिरधारीलाल दचकले. त्यांच्या छातीची धडधड वाढू लागली. काहीतरी गोंधळ झाला आहे असं त्यांना संशय येऊ लागला. ते घाईने म्हणाले, जैन शेठ दोन लाखांचे हिरे घेऊन या दरवाजातून आत शेठना दाखवायला गेले आहेत. या दरवाजातून? खुर्चीच्या मागच्या दरवाजाकडे बोट दाखवत मेहता आश्चर्याने विचारले. आता मेहताही बुचकळ्यात पडला आणि तो त्या दरवाजापाशी आला. गिरधारीलाल आणि परमार देखील त्या दरवाजापाशी आले. मेहताने ते दार उघडताच गिरधारीलालना आश्चर्याचा धक्का बसला. ते दार ऑफिसर्स टॉयलेटचे होते. या टॉयलेटच्या मध्ये एक पॅसेज होता. या पॅसेजमध्ये आणखी काही दरवाजे होते आणि ही सारी दारं प्रत्येक अधिकाऱ्याच्या केबिनला जोडली होती. आता गिरधारीलाल कमालीचे घाबरले. ते मेहतासह लगेच त्या मजल्यावर जैनचा शोध घेऊ लागले. परंतु त्या सबंध मजल्यावर जैनचा कुठेही पत्ता लागत नव्हता किंवा जैनचा कोणी शेठही तिथे त्यांना सापडला नाही. गिरधारीलालनं मेहताकडे जैनची चौकशी सुरू केली तेव्हा ते अधिकच भयभीत झाले. मेहता त्यांना म्हणाला, त्यांचं नाव जैन आहे आणि ते आमच्या भारतीदेवींच्या ओळखीचे आहेत, एवढंच मला माहिती आहे. याखेरीज मला त्यांची काही माहिती नाही किंवा त्यांचा आणि तुमचा काय व्यवहार चालू आहे तेही मला माहीत नाही. बापरे, गिरधारीलाल ओरडले आणि तिथल्या एका सोफ्यात ते धाडकन बसले. कोणीतरी आपल्याला दोन लाख रुपयांना चांगलेच गंडवले आहे याची त्यांना खात्री झाली. गिरधारीलाल फसले होते, परंतु आपण फसलो गेलो आहोत असंही त्यांना वाटत नव्हतं, कारण या व्यवहारात सेठ गोकुळदासांची सून भारतीदेवीचं नाव गुंतलं होतं. मेहतांनी ताबडतोब बंगल्यावर भारतीला फोन लावला. परंतु मी त्या जैनला अजिबात ओळखत नाही किंवा मी त्याला काळा का गोरा तो देखील बघितलेला नाही, असं सांगून भारतीनं फोन बंद केला. मेहतानं ताबडतोब गोकुळ शेठच्या चेंबरमध्ये प्रवेश केला. गोकुळदास त्यावेळी महत्त्वाच्या मीटिंगमध्ये गुंतले होते. तरी त्यांची भेट घेऊन मेहतानं त्यांना हा प्रकार सांगितला. तेव्हा गोकुळ शेठ म्हणाले, तुम्ही त्यांना पोलीसकडे जायला सांगा, पण त्यापूर्वी तुम्ही बंगल्यावर जाऊन भारतीला भेटा. मेहता लगेच गिरधारीलालला आणि परमारला घेऊन गोकुळ चेंबरमधून बाहेर पडले आणि वाळकेश्वरला गोकुळ शेठच्या बंगल्यावर जाऊन त्यांनी गिरधारीलालसह भारतीची भेट घेतली. नंतर ते थेट सी I D ऑफिसात येऊन इन्स्पेक्टर जयकर यांच्या समोर उभे राहिले. ही घटना घडली तेव्हा तारीख होती पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर. संध्याकाळच्या चारच्या सुमारास मेहता आणि गिरधारीलाल सी I D ऑफिसात येऊन धडकले होते आणि यानंतर जयकरांच्या केबिनमध्ये या धमाल घटनेवर जो काही प्रकाश पाडून जी काही माहिती उजेडात आली ती थोडक्यात अशी होती.
गोकुळ चेंबरमध्ये धमाल आणि अनपेक्षित नाटक घडण्यापूर्वी दोन दिवस अगोदर दिनांक तेरा नोव्हेंबरला सकाळी दहाच्या सुमारास गोकुळदास शेठची मोठी सून भारती हिला कोणी मनमोहन जैन नावाच्या एका इसमाचा फोन आला होता. हा मनमोहन जैन जयपूरहून मुंबईत आला होता आणि जयपूरचा एक बडप्रस्थ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीरेंद्र सिंगचा हा मनमोहन जैन मित्र होता. भारती या वीरेंद्र सिंगच्या नातलगांपैकी एक होती. मनमोहन जैननं फोनवर भारतीला आपण वीरेंद्र सिंगचे मित्र असून बहिणीच्या लग्नासाठी हिरे खरेदी करायचे आहेत यासाठी मुंबईला आलो आहे असं सांगितलं आणि वीरेंद्र सिंगनी तुम्हाला भेटायला सांगितलं आहे असं सांगितलं. फोनवर हा मनमोहन जैन अतिशय गोड आवाजात बोलत होता. शिवाय तो वीरेंद्र सिंगचा मित्र असल्यामुळे भारती पण त्याच्याबरोबर मनमोकळेपणे बोलत होती. फोनवरच जैन म्हणाला, मी ताजमध्ये उतरलो आहे. मला दीड दोन लाखाचे हिरे घ्यायचे आहेत. तुमच्या माहितीतला कोणी चांगला झवेरी असेल तर सांगा. हिरे बरेच घ्यायचे आहेत, तेव्हा खात्रीचा झवेरी असलेला बरा. जैनचे बोलणं ऐकून भारतीला लगेच गिरिधरलाल झवेरीची आठवण झाली, कारण सेठ यांची कुटुंबीय मंडळी सोन्या चांदीचे दागिने किंवा हिरे गिरिधरलालकडून खरेदी करत होती. भारतीनं लगेच गिरिधरलालचे नाव जैनला सुचवले आणि त्यांच्या पेढीचा पत्ता आणि नंबर जैनला सांगितला. यावर जैन चटकन म्हणाला, भारतीदेवी, आपण असं करा, मी गिरिधरलालला भेटतो, परंतु आपणही त्यांना फोन करून माझ्याबद्दल सांगून ठेवा. म्हणजे काय आहे की ओळख असली म्हणजे कामं चांगला फास्ट होतात. मी आपणाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी टेलिफोन करतो, ठीक आहे ना? हो ठीक आहे, भारती म्हणाली. आणि त्याच दिवशी संध्याकाळी चार वाजता आणखीन एक घटना घडली. चार वाजता हा मनमोहन जैन गोकुळ चेंबरमध्ये आला आणि गेस्ट फ्लोअरवर जाण्यासाठी जी एक खास लिफ्ट होती त्या लिफ्टने तो सातव्या मजल्यावर आला. सातव्या मजल्यावरील हॉलमध्ये अर्थातच व्ही I P मंडळींची वर्दळ होती. अप टू डेट सुटाबुटातील हा मनमोहन जैन सातव्या मजल्यावर येऊन मेहतासमोर उभा राहिला आणि त्यानं सेठ गोकुळदासना भेटायचं आहे असं सांगितलं. आता सातव्या मजल्यावर येणारा प्रत्येक माणूस व्ही I P समजला जात असल्याने मेहतानं जैनला तुम्ही कोण आहे, काय काम आहे, कुठून आलात वगैरे काय विचारलं नाही. त्यानं जैनसमोर व्हिजिटर स्लिप ठेवली. जैननं या स्लिपवर मनमोहन जैन जयपूर असा मजकूर लिहून ती स्लिप आतमध्ये पाठवून दिली आणि तिथल्याच एका सोफामध्ये मोठ्या रुबाबात बसून राहिला. सुमारे दहा मिनिटांनी शेठ गोकुळदासनी मनमोहन जैनला आपल्या चेंबरमध्ये बोलवले. शेठजींच्या चेंबरचे दार आत ढकलेपर्यंत मेहता जैन बरोबर बोलत होता, पण तो आत गेला नाही. आत एकटा जैनच गेला होता. आता जैन कोण आहे, त्याचे शेठजींचे आत काय बोलणे चालले आहे हे मेहताला समजण्यास काही मार्ग नव्हता. परंतु ज्या अर्थी जैनला शेठजींनी आत बोलवले आहे त्या अर्थी शेठजींचा आणि जैनचा परिचय असावा असा ग्रह त्या मेहताचा झाला असल्यास नवल नाही.
आता प्रत्यक्ष आत काय घडले? जैन आत शिरला. आत गोकुळदास शेठ आपल्या प्रशस्त टेबलापलीकडील एका भव्य खुर्चीत बसले होते. जैनने आत शिरताच अत्यंत नम्रतेने शेठना वंदन केले आणि कागदाची पुडी त्याने टेबलवर ठेवली. ही पुडी उघडी करत तो नम्रपणे म्हणाला, मी जयपूरहून आलो आहे. आपला वीरेंद्र सिंग माझा खास मित्र आहे. त्यानं तुमच्यासाठी महावीर मंदिराचा प्रसाद पाठवला आहे. त्या कागदाच्या पुडीत राखाडी रंगाच्या अंगाराची पूड होती. तसेच लाया बत्ताशांचे तुकडे आणि दोन मोठे पेढे आणि सुकलेल्या फुलांच्या काही पाकळ्या होत्या. शेठजींनी अत्यंत भक्तिभावाने त्या प्रसादाचा स्वीकार केला. शेठजींचे नातेवाईक आणि असंख्य परिचित साऱ्या देशभर होते. ही मंडळी काही भेटवस्तू, प्रसाद, फळं वगैरे चिजा शेठजींना नेहमी पाठवत असत. वास्तविक हा वीरेंद्र सिंग कोण आहे शेठजींना आठवत नव्हते, पण त्यांनी जैनने दिलेल्या प्रसादाचा स्वीकार केला होता. त्यानंतर जवळजवळ पंधरा मिनिटं शेठजींबरोबर वेगवेगळ्या विषयावर बोलून जैन हसतमुख चेहऱ्यानं बाहेर हॉलमध्ये आला. बाहेर मेहता उभा होताच. बाहेर येताच जैन क्षणाचाही विलंब न लावता म्हणाला, जरा बंगल्यावर भारती देवींना फोन लावा. येस सर, मेहता अदबीने म्हणाला. त्यानं टेलिफोन ऑपरेटरला बंगल्यावर फोन करण्यास सांगितले. त्यानंतर थोड्याच वेळात जैन फोनवरून भारतीबरोबर बोलू लागला. नमस्कार भारती देवी, मी जैन बोलतोय. हां हो हो, आपण गिरिधरलालना फोन केलात ना? बरं बरं ठीक आहे. होय, मी आता गोकुळ चेंबरमधूनच बोलतोय. शेठजींकडे थोडं काम होतं. आत्ताच त्यांची भेट झाली. बरं, मी परवा रात्री परत जातो आहे. उद्या गिरिधरलालकडे काम आटोपले म्हणजे परवा आपणास भेटीन. बरं ठीक आहे. आता फोनवरचं हे बोलणं चालू असताना मेहता जैनच्याच बाजूला उभा होता. भारतीचा फोन बंद करून मेहतानं जैनला गिरिधरलालचा टेलिफोन नंबर दिला आणि तो नंबर लावण्यास त्याला सांगितले. त्यानंतर जैन गिरिधरलाल बरोबर बोलू लागला. हॅलो गिरिधरलालजी, नमस्ते. मी मनमोहन जैन बोलतोय. आपणाला सकाळी भारतीदेवींनी. हां बरोबर बरोबर. मी आपणाकडे उद्या दुपारी येतो. शक्य झालं तर मी भारतीदेवींनाच घेऊन येईन. हो, आपण प्रत्यक्ष भेटीत बोलूया. हो, तुमच्याबद्दल भारतीदेवींनी तर अगोदर सांगितले आहे, पण आत्ताच मला खुद्द शेठजींनी देखील तुमच्याबद्दल सांगितले आहे. ठीक आहे, आपण उद्या भेटू. जैननं फोन बंद केला. आता गंमत अशी झाली की फोनवरचं जैनचं बोलणं ऐकून जैन म्हणजे शेठजींचा कोणीतरी नातेवाईक असावा अशी समजूत मेहताची झाली आणि तो जैन बरोबर अत्यंत अदबीने वागू लागला. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जैन फोनवर अत्यंत धूर्तपणे बोलत होता.
फोनवर आपल्याबरोबर बोलणारी व्यक्ती काय बोलते आहे ते आपल्या शेजारी उभ्या असलेल्या इस्माला कळू नये याची तर तो काळजी घेतच होता. खेरीज आपल्या बोलण्याचा आशय देखील शेजारच्याला समजणार नाही याची तो दक्षता घेत होता. आणि म्हणूनच जैनचे आणि भारतीचे फोनवर चालू असलेले संभाषण आणि जैन गिरिधरलालचे संभाषण मेहताला अजिबात समजले नव्हते. जैन भारतीला बरोबर घेऊन उद्या गिरिधरलालकडे का जाणार आहे, हा गिरिधरलाल कोण, त्याच्याबद्दल जैनला आपल्या शेटजींनी कोणती हमी दिली आहे वगैरे गोष्टी मेहताला कळल्या नव्हत्या किंवा तो जाणूनही घेणार नव्हता. तो जैनला जास्तीत जास्त व्ही I P treatment देणार होता. जैन पाचच्या सुमारास गोकुळ चेंबरमधून बाहेर पडला, परंतु तिथून बाहेर जाण्यापूर्वी तो मेहताला म्हणाला, मी उद्या सकाळी अकरा वाजता इथे येणार आहे. माझ्याकडे गोवर्धनदास सॉलिसिटर्स कंपनीमधील दोन माणसं यायची आहेत. मी येण्यापूर्वी जर ते दोघे आले तर त्यांना जरा बसून ठेवा. येस सर, मेहता अदबीने म्हणाला. दिनांक तेरा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी ज्या घटना घडल्या त्या एवढ्या होत्या.